Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरामध्ये दहा दिवस गणेश उत्सव काल भक्तिमय वातावरणात पार पडला. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. विसर्जन मिरवणुकीदरम्यान विविध मंडळांनी सादर केलेले देखावे, चित्तथरारक प्रात्यक्षिके, ढोल आणि झांज पथक गणेश भक्तांचे विसर्जन ठरले. तर मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास शेवटचे विसर्जन शांततेत पार पडले. सकाळी दहा वाजता फरशी येथून मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीच्या अग्रस्थानी मानाचा लाकडी गणपती होता. त्या पाठोपाठ तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ आणि राणा गणेश मंडळ निघाले. त्यानंतर ठरलेल्या क्रमवारीप्रमाणे गणेश मंडळ मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. मिरवणुकीत डीजेच्या तालावर गणेश भक्त थिरकताना दिसले. वेगवेगळ्या मंडळाचे ढोल पथक, लेझिम पथक यांनी आकर्षक सादरीकरण करत मिरवणुकीत रंग भरला. चौका चौकात खेळ करत मंडळ पुढे सरकत होते. विसर्जन मिरवणुकीने गणपती बाप्पाच्या जयघोषाने अवघे शहर दणाणून गेले होते. संपूर्ण मिरवणुकीदरम्यान शहरात तगडा पोलीस बंदोबस्त होता. कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. संपूर्ण मिरवणूक उत्साहात आणि शांततेत पार पडली. काही गणेश मंडळांनी जनुना तलाव तर काहीच मंडळांनी नगरपालिका मैदान येथील विहिरीवर गणपती मूर्तीचे विसर्जन केले. तलाव येथे रात्री दोन वाजता जय संतोषी गणेश मंडळाने तर नगरपालिका मैदानावरील विहिरीमध्ये रात्री अडीच वाजता एकता गणेश मंडळाने शेवटचे विसर्जन केले.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.